म, मदे, आ, हो या अध्यक्ष महोदय सदस्य उपस्थित समोर भाषण करत असताना त्यांचा एक व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाला काय हा व्हिडिओ आज सकाळपासून त्यांच्या अंगात ताप आहे अंगात कनकन आहे म्हणून औषध मागवण्यासाठी त्यांनी हजार रुपये काढले आणि शिपायाला दिले आणि सांगितलं की बाहेर माझा पिय आहे त्याला द्या आणि औषधे घेऊन या हा काय अपराध आहे पण समाज माध्यमांमध्ये अशा चुकीच्या पद्धतीने तो व्हिडिओ पसरवण्यात आला काही टीव्हीवर देखील दाखवण्यात आला का अर्थ आहे अध्यक्ष म्हणून हा एका आमदाराच्या हक्कांवर ही गदा आहे वास्तविक खरं तुम्हाला हक्कभंग मांडण्याचा होता पण प्रत्येक वेळेस काही हक्कभंग मांडणं योग्य नाही त्यामुळे अशा पद्धतीने चुकीचा भ्रम पसरवणे पसरवणारी समाज माध्यम यांना अध्यक्ष महोदय या सदनाने समज देण्याची आवश्यकता आहे आणि ती समज आपण द्यावी माझी तब्येत ठीक नसल्यामुळे औषध आणण्यासाठी मी माझ्या पीए ला पैसे पाठवतानाचा व्हिडिओ सगळ्या टीव्हीच्या टीव्हीवरती व्हायरल होतोय अध्यक्ष महोदय एवढे वेगवेगळे विषय ह्या सभागृहामध्ये चर्चेले जात असताना तेवढासाच विषय हा माध्यमांवरती दाखवणं आणि चुकीच्या पद्धतीने दाखवणं आणि त्यामध्ये परत भाजपा आमदार ह्या छोट्या गोष्टीचा विपर्यास होतोय आणि ह्याचाच फायदा जे आपण निगेटिव्ह नरेटिव्ह म्हणतो अशा पद्धतीने घेतले जाईल म्हणून हे थांबलं पाहिजे अध्यक्ष महोदय आणि ज्या कुणी टी व्हीच्या माध्यमांनी हा या ठिकाणी व्हिडिओ व्हायरल केलेला आहे त्यांनी मायाशी विचारून की काय कशासाठी तुम्ही पैसे देत होतात हे तर विचारणं अपेक्षित होतं अध्यक्ष महोदय कारण की ह्या गोष्टीचा होऊन याचा गैरवापर होऊ शकतो अध्यक्ष महोदय गोष्टी यापुढे होऊ नयेत अशीच अपेक्षा आपण माध्यमांना समज द्यावी ही अपेक्षा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आमची एक भगिनी बोलत होती अशा प्रकाराने सभागृहातलं कोणी रेकॉर्डिंग करून जर माध्यमांवर चालवत असेल तर तुम्ही आदेश देऊ शकता की माध्यमांनी हे चालवणं बंद करावं त्या ताई इथे आतमध्ये बदले असताना त्यांचा व्हिडिओ निंदून बाहेर माध्यमांनी चालवलं टीव्हीवर चालवणं हा आपल्या सभागृहाचा अपमान आहे हे आपलं आपण एकमेकांची एक एक मान्यत असू सर्व सदस्यांनाही विनंती आहे की सभागृहातली सभागृहातले अशा प्रकारचे व्हिडिओ बाहेर जाणं हे योग्य नाही त्याची थांबवा असं हे मत पूर्ण सभागृहाच आहे हे थांबवा म्हणून आपण निर्देश द्या तुम्ही थांबवा म्हणून निर्देश द्या अध्यक्ष मुळामध्ये हा व्हिडिओ इथल्याच यंत्रणेमार्फत गेला असं दिसते आणि अध्यक्ष महोदय आपल्याला अधिकार आहे आपण आता निर्देश देऊ शकता सर्व चॅनलला की ते आवडतो ते थांबवा ते करावं जाधव सर त्याचा अपभ्रंश होतोय सगळे सदस्य या मताशी सहमत आहे की अशा प्रकारचा प्रकार कोणी करता कामा नये पण आपल्याकडून कळत न कळतपणे असा शब्द प्रयोग झाला तो पूर्ण नाही झाला की मी सर्व सभापती सदस्यांना या निमित्तानं सांगतोय हे सदस्यांनी कुणी केलंय असा कोणाचा आक्षेप नाहीये हा कोणी हा आक्षेप नाहीये हे लक्षात घ्या आपण आपण बोलतो कदम कदम अध्यक्ष या ठिकाणी सन्माननीय ज्येष्ठ सदस्य ज्येष्ठ सदस्य आव्हाड साहेब पण बोलले आणि सदनाच्या सत्ताधारी पक्षाकडून विरोधी पक्षाकडून एकच भावना आहे की हा जो व्हिडिओ आहे हा सदनात सदनातल्या सदस्याने ना पसरलेला नाहीये हा व्हिडिओ हा जो आपला ऑनलाईन आहे त्या ऑनलाईन उन समाज माध्यमांनी उचलला आणि पूर्ण माहिती न घेता मेघनाटांशी चर्चा न करता चुकीचा भ्रम या व्हिडिओच्या माध्यमातून पसरवला जात आहे त्यामुळे आज आपण अध्यक्ष पदावर बसला आहात आपण निर्देश द्या की अशा प्रकारचा व्हिडिओ जे कोणी चालवत असतील त्यांनी तात्काळ थांबवावा ही मंत्री महोदय मंत्री महोदय बोलते ही बाब अत्यंत ही बाब, बाब मंत्री महोदय बोल ही बाब, बाब आम्ही अभिमन्यू पवार साहेब बोला बोला काय अध्यक्ष राजेश रा... सन्माननीय आमदार राजेश पवार बोलत असताना त्या कॅमेरामध्ये दिसतात आणि ते परस्पर त्या शिपाया शिपाई देत असताना त्या ऑनलाईन दिसतात एवढाच विषय व्हायरल झालेला व्हिडिओ आहे भाषणाचा आहे यांच्या त्याच्यामुळं फॅक्ट अशी आहे कोणी आपल्यापैकी कोणी रेकॉर्ड केलेला नाहीये कोणी ऑनलाईन घेतलेलं नाहीये भाषण करत असताना ते दिसतात पर ते व्हायरल झालेलं आहे त्याचा खुलासा करा की थांबवा म्हणून बस मंत्री महोदय दीक्ष महोदय हे आपण आता तर्कवितर्क करतोय की, की भाषण करताना दिसल्या का ऑनलाईन व्हिडिओ ऑनलाईन आपलं जे प्रक्षेपण चालू आहे त्याच्यावरनं दिसल्या सरकारची आमची आपल्याला विनंती आहे विधिमंडळ सचिवालयाकडून या सगळ्या प्रकरणाची चौकशी करा सचिवांना विधिमंडळाच्या सांगा हे कसं गेलं कुणाकडनं गेलं माध्यमांच्या प्रतिनिधीनं सुद्धा वाटलं तर पाचारण करा की तुम्ही ह्याची खात्री न करता अशा पद्धतीचं प्रक्षेपण का केलं हे चुकीचं आहे आणि यापुढे तरी किमान आणि समजा आत्ता जरी दिवसभर चाललं असेल तर आपण सचवांकडनं अहवाल घ्या आणि अशा पद्धतीनं सन्मान्य सदस्या महिला सदस्या सन्मान्य महिला सदस्या या वैद्यकीय त्यांची औषधं आणण्यासाठी जर काही त्यांच्या बाहेर असणाऱ्या स्वीय काही चिठ्ठी किंवा पैसे देत असतील तर त्याचा वेगळा अर्थ लावून भाजपाचे आमदार काय करतायत असा उल्लेख हे योग्य नाही माझी आपल्याला विनं मला माझी आपल्याला विनंती राहील की आपण सुद्धा माहिती आणि जनसंपर्क विभागाच्या माध्यमातून आपण त्यांना सूचना द्याव्यात की अशा पद्धतीचं नाहक त्याचा काही संदर्भ नसताना जे प्रक्षेपण सुरू आहे ते तात्काळ बंद करावं अशा हो। सूचना आपल्यामार्फत आपण माहिती आणि जनसंपर्क विभागामार्फत काही यंत्रणेला द्याव्यात त्याची माहिती घेऊन तात्काळ कारवाई करण्यात येईल पुढे घ्या सन्मान्य सदस्य अध्यक्ष महोदय या ठिकाणी मेघना ताईंच्या विषयात सगळे सदस्य बोलले पैसे पैसे असा उल्लेख झाला पण किती पैसे फक्त हजार रुपये होते अध्यक्ष महोदय तर त्याच्यामुळे उगास तो, तो व्हिडिओ पुन्हा आणखी नव्याने त्यांच्या मतदारसंघात जाईल आणि त्याच्याबद्दल गैरसमज होईल त्यामुळे हजार रुपयेच होते हे देखील रेकॉर्डर होणे आवश्यक आहे